श्री लक्ष्मी देवीच्या स्वागतासाठी घराघरात तोरण बांधले जाते. असे म्हणतात, संध्याकाळच्या वेळेला दिवे लागणीला लक्ष्मी देवीचे आगमन होते. अशा वेळी देवापुढे दिवा उदबत्ती लावून घरात धूप फिरवून वातावरण प्रसन्न ठेवले जाते. आपल्यापैकी प्रत्येकालाच लक्ष्मी देवी आपल्या घरी यावी व नांदावी असे वाटत असते, कारण लक्ष्मी देवी म्हणजे सुख, समृद्धी व ऐश्वर्याचे प्रतीक आहे. लक्ष्मी देवी त्याच घरी नांदते जिथे प्रसन्न व स्वच्छ वातावरण असेल. म्हणूनच लक्ष्मी देवीच्या स्वागतासाठी शुभ असलेले तोरण बांधले जाते. म्हणूनच विशेषतः दिवाळीच्या काळात तर तोरण आवर्जून लावण्यात येते. घरामध्ये पाहुण्यांचे प्रथम स्वागत तोरणच करते. पारंपरिक तोरण हे आंब्याच्या पानापासून बनवले जाते, ज्यामुळे घराभोवतीची हवा शुद्ध होते. म्हणजेच या परंपरेमागे वैज्ञानिक कारण देखील आहे. घरावर लक्ष्मीची कृपा व्हावी म्हणून काही गोष्टींची काळजी घेतल्यास तुमचं उत्पन्न वाढू शकतं. मंडळी, तोरण ही केवळ प्रवेशद्वाराची सजावट नसून ती आपली भारतीय परंपरा आहे. तोरण लावण्यामागे खूप गहन उद्देश आहे. घरात सुखसमृद्धी यावी, सकारात्मकता यावी व वाईट शक्तींना घरात प्रवेश करू नये म्हणून आपण घराच्या मुख्य दाराला तोरण बांधतो. ही परंपरा आजही अनेक हिंदू घरात पाळली जाते. असे मानले जाते की ते सकारात्मकतेला आकर्षित करतात आणि नकारात्मक भावना तसेच लहरी दूर करतात. पूर्वी आंब्याच्या झाडाच्या पानांची, झेंडूच्या फुलांची तोरणे असायची. आजही सणावारी आपण हेच पारंपरिक तोरण बांधतो, पण एरवी वर्षभर तोरण हे फॅब्रिक किंवा धातूंचे असू शकतात. भारतातील प्रत्येक भागात तोरण बांधण्याची पद्धत आहे. तोरणांची उत्पत्ती पुराणामध्ये शोधली जाऊ शकते. घराचे मुख्य प्रवेशद्वार सजवण्यासाठी तोरणाचा वापर केला जातो. मुख्यतः तोरण शुभ दिवशी, सणासुदीच्या दिवशी घरी आणा आणि मंदिरात सोहळे असताना, शुभ कार्यक्रम असताना, गृहप्रवेश, नवीन दुकान उघडण्याचे कार्य इत्यादी असेल तर आवर्जून लावलेच जाते. आता गुढीपाडव्यालाही घराघरात तोरण लावले जाईल. मंडळी, तोरणातील विविध रंग काय सांगतात ते तुम्हाला माहीत आहे का? तोरण बनवताना काही खास रंगाची पाने व फुले वापरली जातात. असे मानले जाते की पानांचा हिरवा रंग शांत प्रभाव निर्माण करतो, त्यामुळे आपले घर चिंता आणि तणावापासून मुक्त होते. तर केशरी रंगाची झेंडूची फुले हे शुद्धतेचे प्रतीक आहे आणि हा रंग अग्नितत्वाचे प्रतिनिधित्व करतो. पिवळ्या रंगाची झेंडूची फुले हे प्रगती, सुसंवाद आणि शहाणपणाचे प्रतीक आहे. तर पांढऱ्या रंगाची फुले किंवा मणी हे शांतता, शुद्धता, स्वच्छता यांचे प्रतीक आहे व निळा रंग मनाची स्थिरता, शक्ती आणि शौर्य दर्शवतो. लाल हा शक्तीचा रंग आहे. आपल्या संस्कृतीत लाल हा सर्वात शुभ रंग मानला जातो. पूजा, सण, विवाह इत्यादीमध्ये वापरला जातो. म्हणूनच तोरणामध्ये लाल फुले देखील वापरली जातात. म्हणूनच आपण दिवाळी, गुढीपाडवा, दसरा आणि प्रत्येक शुभ प्रसंगी दाराला या रंगीबेरंगी फुलांचे तोरण लावतो.
मंडळी, जर तुमच्या घराचे मुख्य प्रवेशद्वार दक्षिणमुखी असेल तर या दाराला कोणते तोरण लावावे? खरं तर वास्तुशास्त्राप्रमाणे आपल्या घराचे मुख्यद्वार दक्षिण दिशेला असूच नये, पण जर घराचे प्रवेशद्वार दक्षिण दिशेला असेल तर त्या दाराला नेहमी लाल, केशरी किंवा घराच्या रंगाशी मिळत्या जुळत्या रंगाचे तोरण असावे. जर घराचे मुख्यद्वार पश्चिमेला असेल तर दाराजवळ पिवळ्या फुलांचे तोरण हे शुभ मानले जाते. याशिवाय दक्षिण दिशेला तुम्ही आंब्याची डहाळी लावली तर ते शुभ मानले जाते. घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला ताजी फुले आणि पानांचे तोरण लावणे शुभ मानले जाते. असे असले तरी हे तोरण सुकल्यावर ताबडतोब काढून टाकावे. असे मानले जाते की सुकलेल्या पानामुळे देवी लक्ष्मीचे आगमन होत नाही आणि गरिबी येऊ शकते. सुकलेल्या तोरणामुळे घरामध्ये नकारात्मक ऊर्जा निर्माण होते, म्हणून सुकलेले तोरण लगेच काढून टाकावे. चांगले भाग्य कोणाला नको असते आणि भाग्याची साथ मिळविण्यासाठी लोक वाटेल ते उपाय करतात, पण वास्तूमध्ये भाग्याची साथ मिळविण्यासाठी अतिशय सोप्या टिप्स देण्यात आल्या आहेत. वास्तूमध्ये असे मानले जाते की जर तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर स्वच्छता नसेल किंवा बूट आणि चप्पल विखुरलेल्या असतील तर तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जेचा प्रवेश थांबतो. वास्तूसंबंधी उपाय केल्यास आणि मुख्य प्रवेशद्वारावर या गोष्टी लावल्यास भाग्य साथ देण्यास सुरुवात करते. तर कोणत्या आहेत त्या गोष्टी, चला जाणून घेऊया. Mangal kalash. कळस हे आर्थिकतेचे म्हणजे संपत्तीचे आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते. आध्यात्मिक दृष्टिकोनातून हे शुक्र आणि चंद्राचे प्रतीक आहे आणि गणेशाच्या रूपात त्याची पूजा केली जाते. त्यामुळे मुख्य प्रवेशद्वारावर दररोज कळस भरून ठेवल्यास गणेशाच्या कृपेने शुभ लाभ मिळतो. लोटा किंवा कळस जे काही ठेवाल त्याचे तोंड रुंद असावे. दररोज सकाळी आंघोळीनंतर कळस पूर्ण भरून ठेवा आणि त्यात गुलाबाच्या पाकळ्याही टाकू शकता. असे केल्याने सकारात्मक ऊर्जा तुमच्या घराकडे आकर्षित होते. हे पाणी दररोज बदलले पाहिजे. मुख्य प्रवेशद्वारावर दोन्ही बाजूला लाल, पिवळा किंवा निळा स्वस्तिक बनवावा किंवा तुम्हाला हवे असल्यास बाजारातून बनवलेले स्वस्तिक आणून मुख्य दरवाजाच्या दोन्ही बाजूला लावू शकता. मुख्य दरवाजाच्या दोन्ही बाजूला लाल स्वस्तिक लावल्याने घरातील वास्तू आणि दिशा दोष दूर होतात. सगळीकडे मुख्य दरवाजाच्या अगदी वर आणि मध्यभागी निळा स्वस्तिक लावल्याने घरातील लोक वाईट नजरेपासून दूर राहतात. मंडळी, मुख्य प्रवेशद्वारावर गणेशाची मूर्ती किंवा चित्र ठेवण्यापूर्वी काही नियम जाणून घेणे गरजेचे आहे. असे म्हणतात, ज्या बाजूला गणेशाचे पोट असते तिथे समृद्धी असते आणि ज्या बाजूला पाठ विसावते तिथे गरिबी असते. म्हणूनच जेव्हा जेव्हा मुख्य दरवाजावर गणेशजी ठेवाल तेव्हा त्यांना आतल्या बाजूला ठेवा. बाहेर लावल्याने तुमच्या घरावर विपरीत परिणाम होतो आणि घरात गरिबी वाढू लागते. ही दक्षता घेतल्यास भाग्याची योग्य साथ मिळेल अशी मान्यता आहे. तसेच घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर लक्ष्मीची पावले ठेवल्यास वास्तुशास्त्रानुसार देवी लक्ष्मीचे पाय घराच्या मुख्य दारावर लावल्याने घरात ऐश्वर आणि समृद्धी येते.
तसेच नकारात्मक आणि वाईट ऊर्जेपासून बचाव करण्यासाठी घराच्या मुख्य दाराच्या दोन्ही बाजूला शुभ आणि लाभ लिहिणे चांगले मानले जाते.